नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत वादग्रस्त अधिकारी, वादग्रस्त आयएएस अधिकारी म्हणायचं. आता आयएएस अधिकारी, आयएएस पद गेलं, फक्त वादग्रस्त असं म्हणण्याची वेळ आलेली. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्यावरती दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केला, तर आज आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. वादग्रस्त आयएएस अधिकारी ह्या पूजा खेडकर यांनी दिव्यांग असल्याचं खोटं सर्टिफिकेट, बनावट सर्टिफिकेट काढलं. त्या स्वतः डॉक्टर आहेत, डॉक्टर पूजा खेडकर असं त्यांचं नाव आहे. आता ही या बघा, या पूजा खेडकर आहेत, पूजा खेडकर आहेत. आणि हे त्यांची दृष्टी बघा, डोळे बघा, हे डोळे दिसते कुठं अपंग डोळ्यामध्ये दिसतंय कुठं? तर हे यांनी खोटं प्रमाणपत्र काढलं आणि आयएएस अधिकारी होण्यासाठी त्यांनी ज्यावेळेस आयएएसची लिस्ट लागली त्यावेळेस यांचा नंबर होता 854वा. 854वा जो नंबर होता, तर ह्यांनी डोळ्याचं सर्टिफिकेट जोडल्यामुळं तो आला 150च्या आत, 150च्या आत आल्यामुळं त्यांना आयएएस पदाचा दर्जा मिळाला. त्यांची आयएएस झाल्यानंतर जी मुलाखत असते त्या मुलाखती वेळेस देखील त्यांनी आपले वडील आणि आई विभक्त राहतात, म्हणजे त्यांचा घटस्फोट झालाय असं मुलाखतीत देखील सांगितलं होतं. आणि या कुटुंबाने दोघा पती पत्नीने, म्हणजे पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर आणि पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांनी कोर्टातून लिगल घटस्फोट मिळवला आणि ती कागदपत्र आयएएस होण्यासाठी जोडली. परंतु हे कुटुंब विभक्त झालं नाही, तर एकत्रच राहत होतं. फक्त शासनाची कागदपत्र त्या कागदपत्र तयार करून शासनाची दिशाभूल केली आणि UPSCची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून ती कागदपत्र आयएएस होण्यासाठी जोडली. अशी असंख्य कारनामे पूजा खेडकर यांनी केली. पूजा खेडकर यांनी जी आयएएस पदाची जी एक्झाम असते, परीक्षा असते, या परीक्षेला देखील 12 ते 15 वेळा नाव बदलून परीक्षा दिली. म्हणजे कधी प the Khedkar दी असं, कधी पूजा दिलीप खेडकर, कधी उलट नाव, कधी सुलट नाव, कधी एक नाव, असं करून त्यांनी 12 ते 15 वेळा आयएएस पदाची परीक्षा दिली. म्हणजे हा देखील UPSCच्या नियमानुसार फ्रॉडच आहे, असं अनेक वेळा फ्रॉड केला. तसंच पुण्यात देखील बर हो, ॲडिशनल जिल्हाधिकारी म्हणून असताना तिथं देखील त्यांनी आणि लोक भेटायला जी जात असतात, सर्वसामान्य कामासंदर्भात भेटायला लोक जायची, त्या लोकांना देखील भेटत नसायच्या. दिवस दिवस लोकांना ताटकळत ठेवायचं आणि काहीतरी मिटिंगचं कारण सांगून निघून जायचं. असंही वादग्रस्त आणि उर्मट असे आयएएस अधिकारी होते. आज गुन्हा दाखल झाल्यानंतर गेली पूजा कुणीकडे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. लपून बसलेली, अटकेच्या भीतीने लपून बसलेली ती पूजा खेडकर सध्या. तर असं म्हणजे जी एखाद्या एखाद्या माणसाला जर एखादं पद मिळालं किंवा अचानक एखाद्याकडे जर संपत्ती आली किंवा अचानक एखादा आयएएस अधिकारी झाला किंवा काय झाला, तर त्याच्यामध्ये जसा बदल होतो असा ॲटिट्यूड फार मोठ्या प्रमाणात यांच्यामध्ये आला. त्यामुळे त्यांना नोकरी गमवावी लागली. UPSCचं आयएएस दर्जा रद्द करावा लागला. आज गुन्हा दाखल झालाय, आता जेलमध्ये बसण्याची वेळ आलेली आहे. तरी देखील या कुटुंबाची मगरुरी अजून संपलेली नाही. आता तरी अजून यांचं चालूच आहे, काय नाही काय, काय नाही काय चालूच आहे. तर पूजा खेडकर यांना UPSCने आता अपात्र ठरवलेलं आहे. त्यांचा जी आयएएस दर्जा होता तो आयएएस दर्जा गेलेला आहे. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल दिल्ली पोलिसांनी केला आहे आणि महाराष्ट्रात देखील गुन्हा दाखल त्यांच्या वडिलावरती झाला आहे, त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होईल. तसंच ते पुण्या इथं असताना त्यांनी जे दिवशी यांच्या पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत यांच्यावर जो आरोप केला होता, कालच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय की मी त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. म्हणजे पूजा खेडकर यांचा पाय अजूनच खोलात गेलेला आहे. तर पूजा खेडकर यांची ही सगळी वादग्रस्त भूमिका ते त्यांनाच कारणीभूत ठरली. हे प्रकरण सुरुवातीला मालकी हक्काच्या गाडीला दिवा लावण्याच्या कारणावरून जे निघलं ते अगदी नोकरी जाण्यापर्यंत आलं. म्हणजे ज्या आपण चुका करतो त्या चुका आपल्याला भविष्यात भोगाव्या लागतात. म्हणजे तुम्ही किती जरी चुकीचं केलं असेल तर एक ना एक दिवस ते उघड येतच. या प्रकरणातून असंच निघालेलं आहे. तसंच कालच जे एका पत्रकाराने अपंग सर्टिफिकेट कसं मिळवलं जातं याबाबत देखील पोलखोल केलेली आहे. तर त्याचाच हा बनावट प्रकार पूजा खेडकर यांनी केला आणि खोटं सर्टिफिकेट मिळवून आयएएस दर्जा मिळवला. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, इंडिया माझा, पुणे.